तुम्ही अजून जर welcome back to the channel. आणि सहजच व्हिडिओ शूट करण्याचं कारण हे होतं की आपला जो दुसरा चॅनल आहे, म्हणजे ज्याच्यावरती आपण वेबसिरीज आणि शॉर्ट फिल्म अपलोड करत असतो, सो त्याच्यावरती बरेच इंटरेस्टिंग असे 17 एपिसोड आपण तिरसटवाडीचे रिलीज केलेत. मराठमोळी यूट्यूब चॅनल म्हणून तुम्ही जर यूट्यूबवरती टाकलं तर तुम्हाला आपला चॅनल पहिला दिसतो आणि त्यामध्ये 17 एपिसोड आपण रिलीज केलेत. उद्या 18वा एपिसोड आपला रिलीज होणार आहे तिथे. सो त्यामुळे एक सांगायचं होतं की त्या चॅनलला पण जाऊन सबस्क्राईब करा आणि तिकडे खूप सुंदर आणि खूप छान छान असा कॉन्टेंट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. मराठी वेबसिरीज आणि लवकरच एक नवीन शॉर्ट फिल्म पण त्या चॅनलवरती येते, ज्याचं शूट आत्ताच आम्ही कंप्लीट केलं आहे. आणि तिरसटवाडीचे साधारणपणे त्याच्यावरती 17 ते 18 एपिसोड रिलीज झालेत, अजून 2 एपिसोड आहेत. सो या सीझनचे जवळपास 20 एपिसोड त्या चॅनलवरती रिलीज होणार आहेत. आणि आत्ता लेटेस्टमध्ये आम्ही जी शूट केली आहे, म्हणजे एक शॉर्ट फिल्म शूट केली आहे, अतिशय सुंदर असा विषय, जमीन या विषयावरती ती शॉर्ट फिल्म आहे. तर ती लवकरच रिलीज होईल. पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या पुढच्या आठवड्यामध्ये ती शॉर्ट फिल्म तुम्हाला मराठमोळी यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. सो पटकन तिकडे जा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला लगेच ते सगळे एपिसोड पाहता येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन येणारे शॉर्ट फिल्म्स वगैरे पाहता येतील तिथे. आणि अजून बरेच असे चांगले चांगले विषय आहेत की त्या चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळतील, कारण की या चॅनलवरती हा मी फक्त ब्लॉगिंगसाठी किंवा माझ्या पर्सनल यूजसाठी हा चॅनल ठेवला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की तिकडे बऱ्यापैकी चांगले आणि सुंदर असे कॉन्टेंट तयार केलेले आहेत आणि बरेचसे आमच्याकडे आहेत सध्या, तर ते आता एडिट वगैरे करून त्या चॅनलवरती ते टाकणार आहोत. त्याच्यामुळे फार सुंदर असं तुम्हाला तिकडे पाहायला मिळणार आहे वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्टेंट आणि एक नवीन वेबसिरीज पण येईल त्याच्यावरती, पण त्याला थोडासा वेळ आहे अजून. त्यामुळे आता ही जी तिरसटवाडी ती ही एपिसोड पूर्ण संपतील आता आणि ते संपल्याच्या नंतर तुम्हाला शॉर्ट फिल्म वगैरे पाहायला मिळतील आणि त्याच्यानंतर एक सुंदर अशी वेबसिरीज त्याच्यामध्ये येणार आहेत आणि फार सुंदर असे कलाकार त्याच्यामध्ये काम करणार आहेत. म्हणजे बऱ्यापैकी कामं केलेले त्या लोकांना तुम्ही TV सिरियलमध्ये, फिल्ममध्ये कुठे ना कुठेतरी पाहिलेलं असेल, असे कलाकार त्या सिरीजमध्ये काम करणार आहेत. सो त्यामुळे ती सिरीज देखील पाहायला खूप इंटरेस्ट येणार आहे तुम्हाला आणि कॉन्टेंट पण तसा खूप छान येतो. सो ती पण सिरीज लवकरच येईल. सो त्याच्यावरती पण काम चालू आहे, त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी चालू आहेत, कारण की ती सिरीज बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने करायचं असं आमचं चालू आहे. त्याच्यामुळे लवकरच ती सिरीज देखील रिलीज होईल आणि तोपर्यंत तिरसटवाडीचे एवढे सगळे एपिसोड आलेलेच आहेत, तर ते एपिसोड पण तुम्ही पाहून घ्या आणि येणारे शॉर्ट फिल्म्स पण आहेत, अजून 2-3 शॉर्ट फिल्म्स पण त्या चॅनलवरती येतील. सो त्याच्यावरती बराच तुम्हाला पाहण्यासारखा कॉन्टेंट आहे सध्या आणि तो तसाच पुढे चालत राहणार. आता लेटेस्टचा एपिसोड, त्याला देखील खूप छान प्रेम दिले तुम्ही, खूप छान व्ह्यूज आले त्याला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला वॉच टाईम पण खूप छान आला आहे. त्यामुळे त्या चॅनलवरती आम्ही सध्या आता जास्त काम करतो आहे. हा चॅनल मी फक्त एक ब्लॉगिंगसाठी किंवा माझ्या पर्सनल यूजसाठी ठेवलेला आहे. सो तुम्ही जर आत्ता चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच मराठमोळी चॅनलला जा आणि तिथे त्याला सबस्क्राईब करा आणि लगेच एपिसोड बघून टाका, कारण की नवीन नवीन एपिसोड पुढे येतच आहेत. सो मी ते तुम्हाला लिंक देईल वरती मराठमोळी चॅनलची आपल्या, आणि त्या लिंकला जाऊन तुम्ही लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण की खूप सुंदर अशा त्या गोष्टी तिकडे पाहायला मिळतील. आणि बघूयात काय होतं आहे. सो त्यासाठीच मी हा व्हिडिओ शूट करायचा होता, कारण की मला आत्ता असा वेळ मिळाला, त्यामुळे एक व्हिडिओ शूट करून या चॅनलवरती टाकावा असा विचार केला. सो त्यामुळे आता व्हिडिओ शूट करतो आहे आणि याच्यामध्ये असा काही ब्लॉग वगैरे नाही. मला हेच सांगायचं होतं की त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही सबस्क्राईब करा आणि वेगवेगळ्या गोष्टी आम्ही ज्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो आहे त्या तुम्ही नक्कीच पहा. त्यासाठी मी हा व्हिडिओ स्पेशली बनवला आहे आणि हा व्हिडिओ मी जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुम्ही नक्कीच त्या चॅनलवरती जाऊन सबस्क्राईब देखील कराल, कमेंट कराल, लाईक कराल आणि शेअरही करा, कारण की तेवढीच मेहनत आमच्या सगळ्या कलाकारांनी घेतलेली आहे. सो खूप जास्त प्रेम द्या चॅनलला आणि वेगवेगळ्या कॉन्टेंटला देखील. सो चला, एवढ्याचसाठीच व्हिडिओ बनवला होता, असं काही ब्लॉग वगैरे काय असं शूट करणार नव्हतं. सो त्यामुळे बघत राहा आणि चॅनलला सपोर्ट करत राहा. नवीन नवीन कॉन्टेंट तुम्हाला घेऊनच येतो.